आता तुम्ही घरी बसून देखील मतदान करू शकणार आहात. अरे थांबा थांबा, पहिले टर्म आणि कंडिशन तर समजून घ्या. Chandrapur जिल्ह्यातील महाराजगुडा या गावच्या सुरेखा तुकाराम राठोड या 40 वर्षाच्या दिव्यांग महिलेने घरी बसूनच मतदानाची इच्छा व्यक्त केली. 19 एप्रिल रोजी मतदानाची तारीख असताना 10 दिवस आधीच प्रशासन संपूर्ण यंत्रणा घेऊन त्यांच्या घरी गेलं व त्यांचं मतदान नोंदवून घेतलं. भारतात यंदा प्रथमच 85 वर्षावरील व दिव्यांग मतदारांसाठी घरीच गुप्त मतदानाची सोय करण्यात आली आहे. याची प्रक्रिया आपण समजून घेऊया. या प्रक्रियेत गोपनीयतेची पुरेपूर काळजी घेतली जाते. सर्वात आधी फॉर्म 13A म्हणजेच डिक्लेरेशन, फॉर्म 13B म्हणजेच कव्हर ए लिफाफा, फॉर्म 13C म्हणजेच कव्हर बी लिफाफा आणि फॉर्म 13D म्हणजेच मतदान कसं करायचं याबाबत सूचना किंवा माहिती दिल्या जाते. त्यानंतर मतदाराची सही किंवा ठसे घेऊन मतदान केलं जातं. मतदानानंतर ती पत्रिका सील बंद केली जाते. जेव्हा मतमोजणी होते त्यावेळी हे मतदान पोस्टल बॅलेट म्हणून मोजलं जातं आणि मग सर्व पोस्टल मते एकत्र करून ते मोजल्या जातात. पारदर्शकता म्हणजेच ट्रान्सपरन्सी राहावी म्हणून या संपूर्ण प्रक्रियेचा व्हिडिओ देखील बनवला जातो. आता जर तुम्ही अपंग किंवा 85+ असाल आणि तुम्हाला घरी मतदान करायचं असेल तर सक्षम या ॲपवर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. त्याची लिंक आम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून प्रत्येक मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावू शकेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Baimanusला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.